इंद्रजिमी जंब पर बाडवस दंब पर रावणस दंब पर रघुकुल राज है. पौन पारी पारी पह शंभुरथी नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है. दावा द्रुमदंड पर चीता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है. तेज तम अंस पर कान्हा जिमी कंस पर त्योमली छवंस पर शेर शिवराज है, शेर शिवराज है, शेर शिवराज है. प्रतिभचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिवसैश्या मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेस मी वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. साडेचारशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले एक निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कुठं क्षेत्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. महाराष्ट्रात माणुसकी जपणारा बाप म्हणजे शिवबा. शत्रूच्याही काळजात पावित्र्याचं स्थान प्राप्त करेल असा हिमयागार म्हणजे शिवबा, असा हिमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. फाल्गुन मास तृतीया दिवस तो सोन्याचा, फाल्गुन मास तृतीया दिवस तो सोन्याचा, शिवनेरीवर जन्म झाला सह्याद्रीच्या वाघाचा. मुजरा माझ्या त्या हिंदवी स्वराज्य स्थापन करणाऱ्या राजाला, मुजरा माझ्या त्या हिंदवी स्वराज्य स्थापन करणाऱ्या राजाला. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे, ज्या मंत्राचा उच्चार केल्यास अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि मनात एक पवित्र ऊर्जा निर्माण होते. सतरा एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रोजी वयाच्या सोळाव्या वर्षी जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात आपल्या रक्ताची आहुती देऊन स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली तेव्हा त्यांच्याकडे प्रचंड सैनिकही नव्हते, शस्त्र साठाही नव्हता. त्यावेळी महाराजांनी स्वराज्यासाठी सैनिक शोधले नाहीत, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसे शोधली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिले. यातूनच स्वराज्य उभे राहिले. स्वराज्य स्थापनेनंतर महाराजांनी अनेक पराक्रमी युद्ध केले. त्यात प्रतापगडावरील अफजल खानाचा वध असेल, शाहिस्ता खानावर केलेला धाडसी हल्ला असेल, पुरंदरचा वेढा असेल, आग्र्याहून केलेली सुटका असेल, असे विविध प्रसंग इतिहासाच्या पानापानात सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले. महाराजांनी त्यांच्या आयुष्यात अनेक गड किल्ले बांधले, पण कोणत्याही गडाला स्वतःचे नाव दिले नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण कधीही पंचांग पाहिला नाही. महाराजांसमोरही अनेक संकटे उभी राहिली, पण त्यांनी कधीही आत्महत्येचा विचार केला नाही. आणि आज आपण एखाद्या छोट्याशा संकटाला घाबरून आत्महत्येसारखा मोठा निर्णय घेतो. म्हणजे काय आदर्श घेत आहोत आपण आपल्या राजांचा? खरंच आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांना कुठे नाही पाहिलं? अनेक पुस्तकात पाहिलं, अनेक ग्रंथात पाहिलं, पुस्तकाच्या पानावर पाहिलं, गाडीच्या काचेवर पाहिलं, भगव्या झेंड्यात पाहिलं, चौकातल्या पुतळ्यात पाहिलं. पण वाटतं शिवाजी महाराजांचे गुण आत्मसात करायचं तेवढे राहिलं, आत्मसात करायचं तेवढे राहिलं.
स्त्री मातेला समान मानणारा माझा राजा स्त्रियांवर कोण अत्याचार अन्याय करत असेल तर त्याचे हातपाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण होते तर शंभर टक्के संरक्षण होते. अरे सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. अरे सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. और जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है, उसका शिवाजी नाम है. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता महाराष्ट्र माझा. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता महाराष्ट्र माझा, कारण राज्य होते छत्रपती शिवाजी महाराजांचे. म्हणूनच आज साडेतीनशे वर्षानंतरही आपण महाराजांचे चरित्र जेव्हा वाचतो तेव्हा आपल्याला प्रेरणा मिळते. मित्रांनो, आज आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या बारा कोटी इतकी आहे. पण बारा कोटी लोकसंख्येपैकी किती लोकांनी महाराजांचं चरित्र वाचलं आहे, किती लोकांनी महाराजांचा आदर्श घेतला आहे? आणि जर याचे प्रमाण आपल्या राजाच्या राज्यात महाराष्ट्रातच कमी येत असेल तर खरंच ही खूप मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. याबद्दल मला तुमच्याबरोबर एक वाक्य व्यक्त करावेसे वाटते. याबद्दल मला तुमच्यासोबत एक वाक्य व्यक्त करावेसे वाटते की महाराजांसारखी दाढी राखणं, चंद्रकोरीचा टिक्का लावून फिरणं ही हल्लीची रीत आहे. नाही, चांगली गोष्ट आहे, परंतु केवळ बाह्यांगानं महाराज बनण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा अंतरंगात महाराजांचे विचार, महाराजांची शिकवण जर भिनवून घेतली तर ती महाराजांसाठी खरी आदरांजली ठरेल. उत्सवांसाठी, मिरवणुकांसाठी महाराजांनी कधीच जन्म घेतला नव्हता, कधीच नाही. त्यामुळे आज त्यांच्या जन्माविषयी चर्चा करण्यापेक्षा उभा जन्म ज्या कार्याला त्यांनी स्वतःला वाहून घेतलं त्या कार्याची जर आज आपण प्रेरणा घेतली तर ती खरी शिवजयंती ठरेल. जिंकून जग सारे सिकंदर येथेच रडला होता, जिंकून जग सारे सिकंदर येथेच रडला होता, लाख मोलाचा राजा माझा मुघलांशी याच मातीत लढला होता, मुघलांशी याच मातीत लढला होता. शेवटी जाता जाता या व्यासपीठाची रजा घेत असताना मी फक्त एवढेच म्हणेन, वाघ नख्यांनी अफजल खानाचा पोट फाडून गेला, वाघ नख्यांनी अफजल खानाचा पोट फाडून गेला, मुठभर मावळ्यांसोबत हजारो सैतानाशी लढून गेला, स्वर्गात गेल्यानंतरही देवाने ज्याला झुकून मुजरा केला असा एकच मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. पौड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज अधिराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जगदंब जगदंब.
जय. जय.
धन्यवाद.